नमस्कार, आज आपण बघतोय इडलीच्या पिठाचे Appe. इथे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतले आहे आणि गाजर किसून घेतले आहे. पहिल्यांदा कांदा घालूया, गाजर घालूया, टोमॅटो घालूया. टोमॅटो इथे मी हा पिळून घेतला आहे. चिली फ्लेक्स, कोथिंबीर, चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. घट्ट आहे, आपण 2 चमचे पाणी घालू आणि आता छान मिक्स करून घेऊ. Appe पात्र गरम करून घेऊया. Appe पात्रात आपल्या की प्रत्येक कॅव्हिटीमध्ये आपण तेल लावून घेऊया. माझं Appe पात्र बिडाचं आहे, त्यामुळे तापायला वेळ लागतोय. एक 5 मिनटं वाफ काढूया. उघडून बघूया, थोडे फुगून आलेले आहेत. कडेने सुटले की ते आपोआप टर्न होतात. दुसरी बाजू शेकून घेऊया. दुसरी बाजू चेक करून घेऊया. झालेत आपले Appe तयार. टुम्म फुगले आहेत चांगले. चटणी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव वाटी ओलं खोबरं, अर्धी वाटी कोथिंबीर, 10-12 पानं कढीपत्ता, 7-8 लसूणच्या पाकळ्या, 1 मिरची, 2 चमचे लिंबाचा रस, मीठ आणि साखर. कोथिंबीर, ओलं खोबरं, कढीपत्ता, 1 हिरवी मिरची. मुलांना तिखट आवडत नाही, त्यामुळे जरा कमी तिखटच करायचं. लिंबाचा रस, लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ, साखर. थोडं पाणी घालूया. मिक्सरमधून वाटून घेऊया.
चटणी आपण काढून घेऊया. आपली चटणी तयार आहे. रंग पण सुरेख आला आहे. मायरा, टेस्ट करून बघ.
भारी.